Good night, good night, good night, good night, good night.
Good night नाही, Finally आता जेवण हे झालंय बघा. आणि इकडं दुर्गा माव आणि प्रियंका आहे आणि इकडं राधिका आहे. हे <coughs> तोंडात फुकलं, कशाने फुकत या. आणि इकडं वामडा खेळतोय बघा, सायकल घरात आणली सायकल. आणि इथे ना ती नाही तायशाने नाही का तुला असं धरलेलं, तू तिच्याकडे बघितलेलं दोघींचं.
मध्ये काढलेलं साडीवर, त्या साडीवरती.
हा लय भारी फोटो येतं प्रिया पूजाचं आणि तायशाचं.
हा, हे पण चांगलं आहे.
तर मामी भाचीवरती एखादी रील्स बनवावं म्हणलं होतं. तर इकडं बघा पूजा बसली या. आणि आता आम्ही चाललोय गबस बरं का. ते सगळं मागाशी ना मला ना डोकं सर्दी जाम झाल्यावर झाले मी पण.
काय ग? मला पाठवा आताचे रील्स पाठवा मला. ननद भाभी का प्यार.
कोणची ननंद भाभी का रिश्ता ऐसा होना चाहिए कि चार लोग बोले काश हमारा भी रिश्ता ऐसा होता, असंच काहीतरी आहे.
हा, मला पाठवा.
तर ते रील्स बनवायचे होते आम्हाला, पण आता म्हणलं काय व्यवस्थित नाही सगळं घाई गडबड. आणि आता रात्रीचे दहा वाजून गेलेत बघा. तर हा इथं बघ ना पावणे अकरा वाजलेत, बघितलं का?
दहा पावणे अकरा वाजल्या. अयो, चला पिवडी उठल.
तर आता आम्ही जातो इथून. यांची चालली सायकल खेळायची, चलू द्या. जाऊ का राधिका बाळा?
नको.
नको, चला चला चला, शंभूदाजी वाट बघत असन.
शंभू.
<laughs> माझं पिल्लू आहे की.
माझे पिल्लू, माझं
तर आता केशव मी आणि हा तुझं पण पिल्लू आहे. केशव मी आणि पूजा आम्ही तिघजण चाललो या तिकडच्या घरी.
माझे दोन पिल्ले आहेत. ताई, माझे दोन पिल्ले आहेत.
माझी पण दोनच आहेत अगं.
पॅन्ट का फेकते? किती कचरा करताय?
पण एक पिल्लू नाही की तुमच्याजवळ.
पॅन्ट उचलली.
येईन की मग आता, हाय का नाही? बसले दाजी पण गाडीला बसलेत बघा. दाजी येत्यान उद्या आणि मी पण जाईन उद्या जिंतीला. उद्या बरोबर आठ दिवस होत्या ना.
ताई, अहो केस कापले पण सगळं हे झालं की आता.
काय
काल लय सरळ होती हो, वाकडी वाकडी झाली.
अवतार गेला उगाच वाटायला लागले आता.
अहो केस बघा की आकार गेलाय. काल अशी एकदम सरळ होती.
इकडे बघा बावड्या पण आला.
हा, कामच एवढं या, कामच एवढं आहे फक्त.
बावड्या नुसतं दुर्गा मावला इकडून तिकडून रडवतो या. जाऊ का रे बावड्या मग?
असं धरायचं मोबाईल. रात्री सांगितलं तुला कसं धरायचा तायडे, असं
असं
कसा धरायचा तायडे?
धरायचा असा.
शेंगदाणा खाते. तर चला बावड्या काय काय पण म्हणतो या.
काय पण नाही, एकदा तिथनं डाटा करून येत आहे रे.
आता मी ना उरकते आणि जाते.
तिकडे गेल्यावर तुझं व्हिडिओ चलत नाही तर शेतात गेल्यावर एकदा तिथनं तुला सांगतो, हिच्या पाच सहा व्हिडिओ, प्रियंका माझ्या पाच सहा व्हिडिओ, आप आईवर पाच सहा व्हिडिओ येडे चलत नाही तर खरं तिकडं केशव चालतात का रे?
बघा मित्रांनो बघितलं का कसं म्हणतो या. बघत जावा तुम्ही व्हिडिओ रानातलं मस्त असं.
सांग मला. व्हिडिओ टाकत नाही ही पोरगी, तुला सांगतो आठवडा आठवडा.
मग मला बनवू वाटत नाही, काय विषय नसल्यावर काय बनवायचं.
अरे मग ती सांगतोय इकडं पूजा, पांडू, मी,
सगळी सगळी असल्यावरती बनवत माणूस व्हिडिओ.
द्या काय
आय, आपा, प्रियंका, दुर्गा, ओम, राधू, पिऊ, कृष्णा आणि ऋषी, शंभू.
औषध पाजायचं याला.
कोणा जर ही झाली किती तेरा जण, हा तेरा तेरा दोन सव्वीस, सव्वीस व्हिडिओ बनवायचं.
हा, द्या की बनवून मग.
हा बनवतो ही काय.
द्या की तुम्ही बनवून नेतो तुम्हाला. द्या की बनवून.
तुमच्यासारखा विषयच नसतो.
हाय गाईज, हाय मित्रांनो, तर welcome to my back channel.
हा.
तर वैशाली शिंदे ब्लॉग मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे अगदी मनापासून. तरी तुम्हाला सांगतो आज इथे आहे तुम्हाला सांगतो वैशाली शिंदे यांचं आगमन झालेलं आहे.
अरे शुद्ध.
आणि इकडे बघा माझे
आगमन पाच सहा दिवस झालं होतंय.
होय का, आणि सर्वांचे आदरणीय सन्माननीय
रोज येतंय. याचं आगमन झालंय आज.
बघा की काय म्हणतात.
सन्माननीय आणि माझे आदिनाथ साखर कारखाना माझे सर्वांना तुम्हाला पूजा वाघमारे यांनी हजेरी लावलेली आहे. आणि माझे ग्रामपंचायतचे सदस्य सर्वांचे आधारस्तंभ समजा हसत खेळत गरिबांच्या मनावरती राज्य करणारे आमच्या प्रियंका वाघमारे तुम्हाला सांगतो पोटात गायन काय म्हणतात नाही नाही
केशव भाऊजी तिकडं. केशव भाऊजी. हा, ग बसा तुम्ही. तुम्हीच आहे फक्त, मी नाही.
पोटात गाय.
हा, तुम्हीच आहे.
तसं नाही ना. तर ह्या तुम्हाला सांगतो महालक्ष्मी या तिघी पण ह्यांच्या हसऱ्या चेहऱ्यामागं सुद्धा दुःखाचं तुम्हाला सांगतो चेहरा लपलेलं आहे.
एवढा मोठा डोंगर आहे.
एवढा मोठा डोंगर अगं माझ्या माग तुमच्या माग काय खाताय पिताय तुम्हाला काय रे.
तुमच्या नाही, आमच्या म्हणा. तुम्ही ते खाताय तिथं.
का माझा व्हिडिओ का चांगला बनवायला का चांगलं म्हणाला का चांगलं बोलायला का.
आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो करमाळ्या तालुक्याची शान बान आणि तुम्हाला सांगतो भावी माझी सरपंच तुम्हाला सांगतो इकडे खाऊन पिऊन सोट्या उपस्थित आहे.
भाऊजी आठ नऊ मिनिटं पूर्ण होईल, दहा मिनिटात
टेन्शन घेत नाही काय नाही, बघितलं का काहीच टेन्शन टेन्शन घेत नाही, निवांत त्याच्या आईला कोणा जळू नाही तर मळू नाही तर काय होऊ नाही तर सुक्या सकट
बाई. ए, काय तू फाडतय?
काय नाही, राडा
ओला हाणणार आहे.
या बाबा
कसा घालायचा आहे.
केशव वाघमारे यांचं पण तुम्हाला सांगतो आगमन झालेलं आहे.
का फाडल्या?
आणि इकडे तुम्हाला सांगतो ऑल फॅमिली आज मस्तपैकी तुम्हाला सांगतो मच्छी आणली होती मी फिश आणि म्हणलं होतं ताईला बोलव जेवण करायला, येते नाही गुरुवार धरलं त्यांनी, मग काय नाही कचाटून दाबले तुम्हाला सांगतो.
राधा कसं दिसतंय ही?
अ, काल गुरुवार होता, शुक्रवार आहे.
कोणी धरल्यात गुरुवार? गुरुवार कोणी धरल्यात?
शुक्रवार का
हा तर हाय सॉरी मित्र मित्रांनो असे काहीतरी असं आज आहे
ताई एडिट करावं तेवढं नीट.
पूजा करे पूजा.
फ्रायडे, आज फ्रायडे
आणि हा व्हिडिओ उद्या म्हणजे शनिवारी पडणार आहे.
ताई एडिट करा बर का, व्हिडिओ टाकू नका.
फ्रायडे. आणि इकडे बघा ऐक ए इंग्रजी तास घेशील का?
आहा नको, प्रियंका ताईला सांगा.
अरे घेशील का? तेवढा हातभार लागेल त्या पांड्याला, हातभार लागेल थोडाफार.
नको, करतात त्यांचं ते.
इथं अकॅडमीचे लय पुरी त्यांचा क्लास घेशील का तू?
नको.
हा अरे हिने डान्स क्लास चालू केलेत म्हणून म्हणलं
ओ मला डान्स शिकवा की.
केलात म्हण या ताईने डान्स क्लास चालू केलं.
तिला येत असलं शिकवा.
गप बस आधी तू.
मुद्दाम म्हणले मी पण भाऊजींसारखं.
तर मित्रांनो
त्यांनी मला सारखंच म्हणतात
ए, ते देऊ नको.
दोन हजार तेवीस याचा एंड होत आहे.
डान्स येत नाही.
जसे दोन हजार एक मध्ये एक सात संधी राहिली तसं दोन हजार चोवीस मध्ये सात चोवीस तास वेळ द्या, साथ द्या. आणि इथं अकॅडमीच्या भरपूर मुलं मुली आहेत. तर मी म्हणलं जोडधंदा बिझनेस म्हणून तुम्हाला सांगतो एक
कशाला?
हो ताई चला, अकरा वाजल्यात.
गॅदरिंगचा दिवस आलेला आहेत. आणि आमची माझी लाडकं पिल्लू माझं तर रोज डान्स घेते. किती फी तुझ्या डान्सची?
तुम्हीच घ्या. त्या पोरांचे घ्या, पोरांचे घ्या, तुमचं तुम्हीच घ्या आणि तिकडंच अं, पैसे कमा.
फी किती घेते तू? फी किती घेते?
ताई गपचीप आपल्या उभं राहिल्या खा.
ए तुझी किती इंग्रजी तास घ्यायला किती फी घेते?
रुपया पण नाही.
<laughs> का
<laughs> घेतच नाही तर फेकून नाही.
कृष्णाकडनं तू शिकून घेऊन तू पोराला शिकव, तसं काय नाही. तर इकडे बघा, हिचं माझ्या मनाने घेऊन हातभार लागाव घराला म्हणून हिने इंग्रजी तास घ्याव, प्रियंकाने डान्स क्लास घ्यावं. आणि ताई तू फक्त पैसा मोफत फक्त बसायचो, तू सोडायचं नाही.
मला शेती जिंदाबाद.
एकदा असा ब्लॉग चालू केला की इकडे दुर्गा मावे किशोर, तुझं काय म्हणणं आहे?
केशव भाऊजी चला वय.
ह्या ह्यातलं तुला कुठलं आवडतंय काय?
काय नाही, मी खाऊन पिऊन सुखी समाधान.
कुठला बिझनेस आवडला तुला?
कोणाला?
शेती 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 एक नंबर.
तुला ह्या दोघी प्रियंका आणि पूजा पैकी?
काय आता दोघींना ज्या आता त्यांना आवड डान्सची, हिला आहे क्लास घ्यायची पूजाला.
पण तिने अंकल उलटे धरते आणि हे माणसं बघितले थरथर कापते प्रियंका.
कोण
आणि ही घ्यायच्या वय आणि आईला हातभार द्यायच्या वय. आणि कशाचं काय हे इकून टाकते काय कोणाला तरी.
अहो बस करा किती आठ नऊ मिनिटाचा करता का
काय नाही मित्रांनो, बघा मला जे बोलायचं होतं दोन शब्द मी बोललो, तर बाकीचं बाकीचं तरी इथं मी पूर्णविराम घेऊन माझं पुल्ल सूत्रसंचालन मी वैशाली शिंदे यांच्याकडे देत देत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा आणि पूर्ण सूत्रसंचालन आपण सुरुवात करावी.
आता ताई?
दोन शब्द.
एक वाजता जात मला आता फुलला.
काय नाही, आता अकरा वाजले, झोप लागली या. तर आता जातो आणि जाऊन मस्त जेवण हे पोटभर केलंय, मस्तपैकी बाजरीची भाकरी मासं खाल्ले तर. आणि आता
मला सारखं
हो हो चलते, हो हो चलते चलते, चल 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 बरं दुर्ग्या.
जाऊ नाही ना त्या तिला हाताला धरून शिकवायचं.
सगळीकडे झालं.
हो उठली, हो हो चलते, हो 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 लका पिवड्या समजा चलते पाठवा.
हप, हप,
उठ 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 उठ, चल बरं, चल चल.
दुर्गा उभा राहा. धरा हे हातात एक मिनिट.
झाला का? नऊ मिनिटं दहा मिनिटं झाला.
हा झालंय पुत्र आपलं काय म्हणतात, पुढील सूत्रसंचालन मी वैशाली शिंदे यांच्याकडे सोपवत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा, दोन शब्द आपले व्यक्त करावेत असं मला वाटतंय.
हा उभा राहा. हा, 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 चला हा चल हा चल चल चल
चल ती घे ग दुर्गा, चल चल.
चल के पापा
चल
मनाला आला राधू, तुम्हाला तुम्हाला घेते ती.
पापा ये की चल.
हा चल तू.
एवढी नाही चलत, पण मनाला आलं तर चलते.
काय ना तिची तिला तोल झेपत नाही झाल्या
चला बाय बाय.
बया भोपळा माझा,
चोवीस तास तोंड चालू आहे.
भोपळा.
भोपळा माझा,
सूत्रसंचालन मागाच्यापासून माझ्याकडे द्यायला आणतोय, परत नेतोय.
हा धर की मग, धर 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 ताईकडे देतोय, हा धर.
भोपला ग भोपला.
काय नाही काय नाही, आता आता घे दुर्गाला.
अ चला भाऊजी, भाऊजी चला.
वर धर की अजून मग ती वर बघन.
चला चला निघाली. हा चला
ए चला, मी चालले पोरीला घेऊन.
काय आईला जागा.
घेऊन जा, चल
बाय आणि गुड नाईट.
चला सर्वांना गुड नाईट, गुड नाईट म्हण.
Good night,
म्हणले मगाशी,
कधी
काय माहिती.
तुझं तोंडात आवाज येत
good night.
मगाशीच म्हणले तुम्हाला माहित.
म्हणजे बरं ठीक आहे चला. तर good night, good night, good night.
गुड नाईट सगळ्यांना, bye.
चला नेक्स्ट टाइम लवकरच मी मच्छी आणतो.
उठ मारली.
थांबा दोन तीन वर्ष तुम्हाला नक्कीच दर येईल लवकर.
अयो, अय, पोटात दुखतंय आधीच.
हा. हा.
बस, बाय, गुड नाईट कर बंद.
अ ताई, तुमची तब्येत मला द्या थोडे.
अयो बघ आता
आता ही काय ए, ए, अरे मग छोटा याड पण
नवीनच काढलंय.
किती जाड झाली मी.
नवीन नवीन हे असलं सु-
अय, लय जाड झाली या.
अहो मी जाडच व्हायला लागले. मला जाड व्हायचं, मी हाडकुडीच होती बराबर.
ताई, कुत्र्याची पिल्लं आलेत राधिका.
ऐकलं का माझी तब्येत?
काय पण हे आता हाय का तुझी तब्येत मला देईन, माझी तब्येत तुला देईन, बघ काहीतरी येते मजाला.
घ्या चाकान, चल चाकान घे कापून.
हे असलंच आहे.
हो मी चांगलं म्हणलं, मला तब्येत सुधारायला काहीतरी सांगा म्हणलं त्याच्यावर. तब्येतच सुधारणा.
काहीतरी सांगा म्हणली का द्या म्हणली रे?
जसं म्हणायचं.
तब्येत द्या म्हणती या, तुझी तब्येत दे, दे तिला तब्येत.
ताई.
हा?
कॉम्प्युटर कसा बंद करायचा राधू?
अरे हे कुठं आली?
मावसून.
अरे वैतागच आलाय कुत्र्याच्या पिल्लाचा एक.
हा मावशी ए धर हिला.
हंडीभर.